नमस्कार, मी bhimrao kadale patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे आपल्या देशाची जनगणना 2011 साली झाली होती आणि त्यावेळेस आपल्याला सरकारी आकडा सांगण्यात आला होता 135 कोटी, 121 कोटी, 145 कोटी, म्हणजे असे तीन आकडे सांगितले गेलेले आहेत. विकिपीडियाकडे वेगळा आहे, गुगलकडे वेगळा आहे, सरकारकडे वेगळा आहे. आणि जे मोजदाद केलं नव्हतं आपण, म्हणजे बघा जनगणना करत असताना आपण जर पाहिलं जो आदिवासी पाडे आहेत, जे जंगलात डोंगरात जे लोक राहतात, आदिवासी, पारधी, तेली, लमानी, लमानी तांडे, हे जे लोक आहेत हे देखील मोजले नव्हते त्या काळामध्ये. म्हणजे एखादं जंगल झाडे असेल तर तिथं जायचं कसं, जाण्याची व्यवस्था नाही, रस्ते नाही, अशी आपल्या देशामध्ये जवळपास 10-20 हजार अशी गावं असतील की त्या गावापर्यंत अजून रस्ता गेलेला नाही, लाईट गेलेली नाही, वाड्या वस्त्या अशा अनेक दुर्गम भाग, म्हणजे जो आदिवासी पाडा ज्याला म्हणतो, लमानी तांडा म्हणतो, ह्या ठिकाणची देखील लोकसंख्या मोजण्याचं राहिलं होतं, राहिलेलं आहे. आणि आता देशाची लोकसंख्या म्हणजे 200 कोटीच्या वरती गेली असेल असा एक अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. आणि जर एवढी लोकसंख्या असेल देशाची तर काय परिस्थिती आहे? जगाची लोकसंख्या किती आहे? 8 अब्जापर्यंत, 8 अब्ज 2 पॉईंट अशी जगाची लोकसंख्या आहे. यामध्ये भारताची लोकसंख्या जर चौथा हिस्सा आला तर देशामध्ये काय, देशाचं क्षेत्रफळ जे आहे तेवढंच आहे. जे अमेरिकेचं क्षेत्रफळ, लोकसंख्या अमेरिकेची 35 कोटी आणि क्षेत्रफळ भारतापेक्षा मोठं. ऑस्ट्रेलियाचं तसंच आहे. हे जे मोठे बलाढ्य देश आहेत त्यांचं क्षेत्रफळ मोठं आहे, उद्योग व्यवसाय मोठे आणि लोकसंख्या मर्यादित. मग आपल्या देशाची लोकसंख्या मर्यादित का आपण ठेवू शकलो नाही? सरकारनं का तसे कायदे बनवले नाही? सरकारनं का तसं काम केलं नाही? फक्त जात धर्म याच्यावरती राजकारण केलं आणि लोकसंख्या वाढू दिली का? तर त्याच विषयावरती चर्चा करण्यासाठी आज आपल्या समोर आलेलो आहे. आपण हा संपूर्ण व्हिडिओ पहा आणि आपण चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल देखील सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, भारत देशाची लोकसंख्या 200 कोटी पार झालेली आहे.
2011 साली जी जनगणना झाली होती या जनगणनेमध्ये आपण 135 कोटी म्हटलेला आहे. सरकारी आकडा 135 कोटीचा आहे. त्यात विकिपीडियाचा आकडा वेगळा आहे, गुगलचा आकडा वेगळा आहे, काही संस्थानाचा आकडा 145 कोटीवरती आहे. मी तर असं म्हणेन की त्याच वेळेस आपण 150 कोटी पार केलेली आहे 2011 साली. आता जनगणना करत असताना ज्या गावांमध्ये म्हणजे येण्या जाण्यासाठी जी गाव आहेत, रस्ता आहेत, अशा ठिकाणचीच जनगणना ही त्या त्या काळामध्ये झालेली आहे. म्हणजे जर आपण आदिवासी पाड्यामध्ये गेलो, म्हणजे जसं आता बीड, लातूर, उस्मानाबाद इकडे जर गेलो तर आपल्याला मोजता येतात, परंतु नंदुरबारला गेलो आपण, नंदुरबारला गेलो, पालघर, डहाणू, धुळे, नंदुरबार, नाशिक, पुणे. पुणे जरी शरद पवारांचा बालेकिल्ला असला, शरद पवार हे देशाचे नेते जरी असले तरी या ठिकाणी देखील भोर, वेल्हा, मुळशी हा जो पट्टा आहे हा आदिवासी पट्टा आहे आणि ह्याच्यात देखील लोक जंगलात फॉरेस्टात राहतात, हे बाहेर सुद्धा येत नाहीत. असंच डहाणू, पालघर, नाशिकचा काय पट्टा आदिवासी पाडा, धुळे नंदुरबारचा काय आदिवासी पाडा, म्हणजे 2011 साली हे देखील आदिवासी पाड्यातली लोक मोजायची राहिलेली आहेत. म्हणजे जेणेकरून जवळपास त्या काळामध्ये 10-12 कोटी लोक ही लोकसंख्येमध्ये आलेले नाहीत असं एकंदरीत आपल्याला म्हणता येईल. आता देशाची त्या काळची लोकसंख्या देखील वेगवेगळ्या पद्धतीनं, म्हणजे 2011 साली जी जनगणना झाली, जेवढी मोजली लोक त्यात देखील तफावत आहे, साशंकता आहे. आता 145 कोटीपेक्षा जास्त असं बोललं जातंय. आता जी सरकारी आकडेवारी आहे याच्यामध्ये काही जणांनी असं म्हटलेलं आहे की 121 कोटी, कोणी सांगितलं 145, कोणी सांगितलं 135 कोटी. आता ह्याच्यामध्ये बघा 62 कोटीच्या वरती थोड्याफार पुरुष आहेत असं सांगितलं जातं, 58 लाख हे स्त्री आहेत. म्हणजे साधारण बघा 5-6 कोटीचा फरक तर इथंच आहे, 3 कोटीचा, म्हणजे स्त्री आणि पुरुषांची समानता. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जो आपला जन्मदर आहे हा मोठ्या प्रमाणामध्ये आहे, म्हणजे 1000 लोकांमाग 16.15% जन्माचा दर आहे आणि मृत्यूचा दर किती आहे 7.53%, म्हणजे मृत्यूचा दर अर्ध्याहून कमी आहे. त्याच्यामुळे लोकसंख्या ही जी आहे आपली देशाची झपाट्यानं वाढलेली आहे. आता लोकसंख्या वाढली परंतु देशाचं क्षेत्रफळ वाढलं का? अजिबात वाढलेलं नाही. क्षेत्रफळ तेवढंच राहिलेलं आहे, उलट आपलं क्षेत्रफळ कमी झालेलं आहे. इकडून चीननं असं बळकवलेलं हे आता आपण पाहतो. राजकारण कशा पद्धतीनं सांगितलं जातं, राजकारणी सांगतात की चीन आतमध्ये आला, 1000 किलोमीटर आला, 2000 किलोमीटर आतमध्ये आला. म्हणजे एक 2000 किलोमीटर म्हटलं तर आपण एक राज्य जर आतमध्ये आला असेल, महाराष्ट्र एवढं राज्य, तर मात्र मग आपलं क्षेत्रफळ किती राहिलं, आपलं क्षेत्रफळ किती कमी झालं असेल देशाचं.
हा देखील महत्वाचा मुद्दा आहे. आणि सर्वसामान्य लोकांनी म्हणजे जे सगळे लोक आहेत उच्चवर्णीय, आता हे कसं श्रीमंत आहे ती, हे लोक काय करतात, ह्यांना लेकरं नसते एकतर, किंवा एखादं कटून कटून निघलेलं असतं, एखादं लेकरू असतं किंवा कुणाच तरी दत्तक घेतलेलं असतं. आता काय काय जे आहे ते पुन्हा राजकारणात आलेली किंवा कुठं काय झालेली त्यांना दोन चार दोन चार आहे ती. परंतु हे लोक सगळे आयुष्यारामाचे जीवन जगतायत आणि जे सर्वसामान्य आहेत यांना गुलाम बनवण्याचं काम केलेलं आहे आतापर्यंत. म्हणजे जे इंदिरा गांधींना ऑपरेशनची पद्धत आणली होती, 1+2+1 असं केलं होतं, त्यानंतर 2+2 झाले, म्हणजे नवरा बायकोला एकच अपत्य असावा असा सरकारचा कायदा होता. त्यानंतर मात्र 1 2+2 म्हणजे 2 असावी असा कायदा करण्यात आला, परंतु त्याला देखील तिळांजली दिलेली आपल्याला एकंदरीत दिसून येते. देशाची लोकसंख्या ही झपाट्यानं वाढलेली आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे. बघा, साहजिकच आहे, 2011 साली जर 145 कोटी आपण असोल मोजलेली, अशी लपून राहिलेली 10-12 कोटी सोडून द्या, म्हणजे 155 कोटी त्या काळात असेल 2011ला, तर 2000 आता 25 सुरू आहे, म्हणजे साधारण 14-15 वर्ष झालं लोकसंख्या देशाची मोजलेली नाही. ही लोकसंख्या खरं पाहता 5 वर्षाला मोजली पाहिजे. कुठं कुठं लोक आहेत फॉरेस्टात, जंगलात, हे सगळे शोधून काढले पाहिजे यंत्रणेनं. परंतु असं झालेलं आहे की सरकारी नोकरदाराला लाख लाख रुपये पगारी झालेले आहेत आणि हे अजिबात रिस्क घेत नाहीत, मोजायला जात नाहीत. आता ही कामं कोणाकडे दिली जातात? शिक्षक, मास्तर किंवा जे आरोग्य सेविका, अंगणवाडी सेविका अशा लोकांकडे दिली जातात. हे लोक काय तिथपर्यंत पोहोचताना आपल्याला एकंदरीत दिसून येत नाहीत. आता ही जरी लोकसंख्या त्या काळात जरी 145 कोटी मोजलेली असली तरी चुकारी वाकारीची जी राहिलेली आहे महाराष्ट्रातल्या जंगलातली, ही 10 कोटी लोकसंख्या राहिलेली असणार आहे एकंदरीत. आणि म्हणजे ही आपण 150-55 कोटीवरती त्या काळात 2011 साली आणि आता 14-15 वर्षाच्या काळामध्ये आपली लोकसंख्या पुन्हा 40-50 कोटीची वाढ झालेली आहे. म्हणजे आपण 200 कोटीवरती गेलेलो आहे. जगामध्ये भारत हा एक नंबरची लोकसंख्या झालेली आहे. पूर्वी असं बोललं जात होतं की चीनमध्ये सर्वाधिक जास्त लोकसंख्या आहे, म्हणजे चीनची लोकसंख्या ही 150 कोटी आहे, 144 कोटी आहे, म्हणजे भारतापेक्षा जास्त जगात सगळ्यात जास्त मोठी अशी लोकसंख्या असलेला देश म्हणजे चीन असं म्हटलं जात होतं. परंतु आता चीनला मागं टाकून भारत आपण पुढे गेलेलो आहेत. आता जगाची लोकसंख्या पाहिली तर आपण 8 अब्ज 2, 8.2 अब्ज अशी लोकसंख्या आहे. आता प्रत्येक देशाची लोकसंख्या आणि क्षेत्रफळ जर पाहिलं तर आपण किती मागं आहे हे आपल्या लक्षात येईल. आता आपण जर बघितलं तर चीनची लोकसंख्या किती आहे? 144 कोटी 19 लाख 30 हजाराच्या दरम्यान लोकसंख्या आहे. अमेरिका पाहिली, जगात सगळ्यात मोठं क्षेत्रफळ हे अमेरिकेचं आहे, म्हणजे अमेरिका ही सगळ्यात मोठा देश आहे आणि तो बलाढ्य देश आहे. परंतु त्या देशाची लोकसंख्या किती आहे? अवघी 35 कोटी 5 लाख 1200 पर्यंत त्यांची लोकसंख्या आहे. आता इंडोनेशिया असेल, त्याची 23 कोटी वरच लोकसंख्या आहे. बांगलादेश आपल्या शेजारचा 16 कोटी, नायजेरिया 15 कोटी, रशिया, आता रशिया तर किती मोठा बलाढ्य देश मानला जातो, 13 कोटी लोकसंख्या आहे. पाकिस्तान आपल्या शेजारचा 21 कोटी लोकसंख्या आहे. जपान, ज्याला आपण जपान म्हणजे जपानच्या ज्या वस्तू आपल्याकडे येत होत्या, जपान, जर्मन, अमेरिका जे आपण म्हणतो, त्यापैकी एक जपान, रशिया हे जे बलाढ्य देश आहेत, त्या त्या जपानची लोकसंख्या अवघी 12 कोटी 75 लाखावरती लोकसंख्या आहे. म्हणजे आपण काय आपलं क्षेत्रफळ ह्या देशांपेक्षा बारीक आहे, तरी सुद्धा आपली लोकसंख्या ही 200 कोटीवरती जाऊन पोहोचलेली आहे. आता बघा, मेक्सिको 10 कोटीवर लोकसंख्या आहे, 10 कोटी 75 लाख. फिनोप्लेक्स 9 कोटी लोकसंख्या आहे. बघा आता जर्मन, जर्मन जे आपण म्हणलं जपान, जर्मन मधली 8 कोटी 20 लाख लोकसंख्या आहे. इजिप्तची 7 कोटी, तुर्किस्तानची 7 कोटी, इराणची 7 कोटी. म्हणजे इराण जे इराण इराक आपण जे म्हणतोय, सगळ्यात श्रीमंत झालेलं इराण इराक, 7 कोटी अवघी लोकसंख्या आहे. कँगोची लोकशाही बघा 6 कोटी आहे फक्त. परत फ्रान्स, जे अमेरिका, जपान, जर्मन, फ्रान्स ह्याच्यातला जो देश आहे हा फ्रान्स अवघ्या 6 कोटीवरती आहे. 6 कोटी लोकसंख्या आहे फ्रान्सची. म्हणजे बघा किती लोकसंख्या कमी आहे. थायलंड देशाची 6 कोटी 33 लाख लोकसंख्या आहे. युनायटेडची 6 कोटी 16 लाख, इटलीची 6 कोटी, म्यानमारची 5 कोटी, दक्षिण आफ्रिका जो बलाढ्य देश मानला जातो दक्षिण आफ्रिका 4 कोटी 83 लाख, युक्रेनची 6 कोटी. युक्रेन आता जे युद्ध सुरू आहे रशिया युक्रेन, कोलंबियाची 4 कोटी, टोकियोची 4 कोटी, सुदानची 4 कोटी, अँटरलेजाची 4 कोटी, केनियाची केनिया 4 कोटी 98 लाख, पोलंडची 3 कोटी 81, अल्जेरिया ह्याची 3 कोटी 48 लाख, कॅनडाची 3 कोटी 99 लाख, युगंडाची 3 कोटी 27 लाख, मॅरोक्साची 3 कोटी 14 लाख. इराण, आता इराण आला बघा, इराण इराक जे सद्दाम हुसेन होता का तिकड त्या भागातला 3 कोटी 7 लाख, नेपाळची 2 कोटी 93 लाख, पेरू देशाची 2 कोटी 91 लाख, अफगाणिस्तानची 2 कोटी 81 लाख. म्हणजे हे जे मोठमोठे देश आहेत या सगळ्या देशांची लोकसंख्या बघा कमी प्रमाणामध्ये आहे. म्हणजे जे आपण बलाढ्य देश म्हणतो, भारताच्या यादीमधले जे देश म्हणतो या म्हणजे चीन आता आपल्या शेजारचा आहे, जगात 1 नंबरची लोकसंख्या असलेला देश, त्यांनी लोकसंख्येवरती नियंत्रण मिळवलं आणि 1 कोटी 44 लाखापर्यंत आलंय. आणि भारताचीच लोकसंख्या ही 200 कोटीपेक्षा जास्त झाली असल्याची ही शक्यता वर्तवण्यात आलेली आहे आणि याची चिंता व्यक्त केली लोकांनी. आता एका तालुक्याची लोकसंख्या आपली 1.25 लाख, 1.5 लाख, 2 लाख होती, त्याच्या आता दुपटीनं झाली. जसं आता मी राहतो तो इंदापूर तालुका पकडू आपण. आता इंदापूर तालुक्याची लोकसंख्या मी ज्यावेळेस शाळेला होतो 1995च्या दरम्यान मध्ये असेल किंवा आता लोकसंख्या जी मोजली आपण त्या काळातली सांगतो तुम्हाला, लोकसंख्या 2-2.25 लाख ही लोकसंख्या फक्त इंदापूर शहरात तालुक्याची होती. आता ती लोकसंख्या 4 लाखावरती गेली, म्हणजे दुपटीनं झाली. मग आपल्या देशामध्ये सगळीकडे हीच परिस्थिती आहे. मग देशाची लोकसंख्या 145 कोटीची 290 कोटीवर तर गेली नाही. म्हणजे हे चिंताग्रस्त बाब आहे आणि सरकार कुठचंही असू द्यात, त्या सरकारची जबाबदारी आहे लोकांना सोयी सुविधा पुरवणं. त्यापेक्षाही आपल्या देशाची लोकसंख्या मोजदाद करणं हे सगळ्यात महत्वाचं असतं. प्रत्येक 5 वर्षांनी, 10 वर्षांनी नव्हे तर 5 वर्षांनी नव्हे तर वर्षांनी लोकसंख्या मोजली पाहिजे. वर्षाच्या वर्षाला प्रत्येक नागरिकाला क्रमांक दिला पाहिजे. 1 पासून तो अगदी 200 कोटीपर्यंत जर गेला तर त्याचा 200 कोटीवा नंबर त्याचा असला पाहिजे. तेव्हाच आपल्याला कळेल की देशामध्ये लोकसंख्या किती आणि त्यामध्ये ज्याचा मृत्यू झालाय त्याचा देखील आकडा गणला पाहिजे. मृत्यूचे देखील आकडे कमी झाले पाहिजेत. म्हणजे आपल्याकडे ही सोय नाही. रोज जे लोक मरणारे आहेत, रोज जे जन्माला आलेले आहेत त्यांची मोजदाद आकडेवारी केलेली जात नाही. माणूस जिथं मरण तिथं ज्या ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये मरण त्या ग्रामपंचायतीकडे ते काम दिलं पाहिजे. मेला की त्याचा आकडा तिथं टाकला पाहिजे. म्हणजे आपल्या देशाची लोकसंख्या किती आहे हे कोणालाच माहिती नाही. साधारण 145 कोटी बोललं जात होतं, परंतु त्याहून जास्त त्याच काळामध्ये होती आणि आता त्याच्या दुपटीनं लोकसंख्या झाली की काय, हे सगळ्यात महत्वाचं. आता जात आणि धर्म, आपल्या देशामध्ये जाती धर्माचं सगळं राजकारण सुरू आहे. जात, धर्म, पंथ ह्याच्यावरती सगळं राजकारण सुरू आहे. आरक्षण, कबूतर पाळा, हरण पाळा, हे करा ते करा, ह्यो आमचा देव त्यो आमचा देव, अशा गोष्टींवरतीच आता सध्या देशाचं राजकारण सुरू आहे. देशाचे जे प्रमुख प्रश्न आहेत, देशामध्ये वाढलेली जी बेरोजगारी असेल किंवा अजून काही समस्या असेल, याच्याकडं सोयीस्करपणे दुर्लक्ष केलं जातंय आणि याच्यामुळंच गुन्हेगारीकरण वाढत गेलेलं आहे. लोकसंख्या भयानक अशी वाढत गेलेली आहे आणि अशाच कारणांमुळं देशाची प्रगती कुठंतरी खुटली असल्याची आपल्याला एकंदरीत दिसते. म्हणजे आपला जन्माचा जो आकडा आहे, जन्माचा आकडा जो आहे 16.15% आहे आणि मृत्यूचा आकडा 7.53%. म्हणूनच की काय कोरोनासारखा रोग भारतामध्ये आणला आणि त्याच्यामध्ये लोक मारली गेली, तरी देखील जरी लोक जरी मारली मेली गेली असली तरी देखील जन्माचा दर जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये आहे, हेच आपल्याला एकंदरीत या आकड्यावरून दिसून येत आहे. म्हणजे आता हे चिंता व्यक्त करण्यासारखी गोष्ट आहे. जर 2011ला जनगणना झाली असेल तर ती अजूनपर्यंत झाली नसेल, ते ह्या राजकारण्यांना नेमकं करायचंय काय, देशातल्या राजकारण्यांना काय करायचंय नेमकं, म्हणजे देश कुठल्या दिशेने न्यायचा आहे हे देखील महत्वाचं आहे. म्हणजे 10 देशांची लोकसंख्या, 10 देशांपेक्षा जास्त लोकसंख्या आपल्या देशातच झालेली आहे तयार. म्हणजे जगाचे जे 8.2 अब्ज जे आपण लोकसंख्या म्हणतो त्याचा चौथा हिस्सा आपल्याच देशामध्ये झालाय की काय, असे परिस्थिती सध्या तरी निर्माण झालेली आहे. तर या लोकसंख्येवरती आळा बसवण्यासाठी सरकारनं विविध उपाय योजना करणं गरजेचं आहे आणि सरकार असं काय करेल असं एकंदरीत आपल्याला तरी वाटत नाही, परंतु सरकारवर दबाव आणणं तरी गरजेचं आहे. सरकारला बाबा आम्ही देशामध्ये किती लोक आहोत हे मोजा तरी. आता जातीय जनगणना देखील झाली पाहिजे की बाबा कुठल्या ह्याचे किती लोक आहेत, म्हणजे समजा बाबा SC असेल, SC चे किती आहेत, OBC चे किती आहेत, ओपनचे किती आहेत, हे सगळे मोजदाद केले पाहिजे आणि मोजलं पाहिजे, तरच आपल्याला कळेल की देशामध्ये एकंदरीत लोकसंख्या किती आहे, काय आहे, कसं आहे, कुठल्या समाजाचे किती लोक आहेत. ही सगळी जबाबदारी सरकारची आहे आणि सरकारने हे सगळं केलं पाहिजे, तरच आपल्याला कळेल की देशात काय सुरू आहे, किती जन्माला येते, किती मरतंय, किती काय. सरकारी आकडेवारी ही आकडेवारी ग्राह्य धरता येणार नाही, कारण की सरकारी आकडेवारी जरी आपण म्हटलो ग्राह्य आहे तरी देखील जे जे डोंगर दर्या आदिवासी पाडे हिथं जे जन्माला येतात लेकरं ऊसतोड्यांची ह्याची त्याची ह्यांची नोंद केली जात नाही. त्याच्यामुळे सरकारी आकडा देखील आपल्याला हा बरोबर आहे असं म्हणता येणार नाही. ह्याच्यासाठी यंत्रणा तयार केली पाहिजे आणि त्या यंत्रणेने हे सगळे मोजदाद केली पाहिजे, तरच आपल्याला कळेल की आपण किती कुठे आहोत. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत मी bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.